ओम साईराम, जय गजानन. आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच आपल्या संस्कृतीबद्दल, परंपरांबद्दल आणि आध्यात्मिक जीवनशैलीबद्दल बोलतच असतो. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, तो म्हणजे आपल्या घरातील देवघर म्हणजेच पूजाघर. देवघर म्हणजे घराचं आध्यात्मिक हृदय. ते नसेल तर जसं काही शरीरात आत्माच नसेल तसं काहीसं होतं. चला तर मग बघूया देवघर कसं असावं, कुठे असावं आणि त्याच्या स्थापनेत कोणत्या गोष्टींचं भान ठेवणं गरजेचं आहे. प्रत्येक घरामध्ये देवघर असायलाच हवं, याला पर्यायच नाही. कारण देवघर हे केवळ पूजेसाठी नसून ते आपल्या कुटुंबाच्या ऊर्जेचा केंद्र असते. ज्या घरात देवघर नाही ते घर आध्यात्मिक दृष्टिकोनातून स्मशान सदृश्य मानलं जातं. हे खूप मोठं विधान वाटेल, पण तेवढंच खरं आहे. अगदी मुलगा वेगळा राहतोय, स्वतंत्र कुटुंब आहे, तरी त्याने स्वतःचं स्वतंत्र देवघर नक्की ठेवावं. ईश्वराविना चाललेलं कुटुंब जीवन हे एक प्रकारे आसुरी जीवन आहे, याची आपल्याला जाणीव असायला हवी. जेव्हा आपण संसार ईश्वर साक्षीने चालवतो तेव्हा तो विष्णूचा संसार होतो, त्याला दिव्यता लाभते. देवपूजा नियमित होत नसेल तर तिथलं जीवन पशुतुल्य होतं, म्हणजे फक्त खाणं, झोपणं आणि उपभोग यापुरतंच मर्यादित राहतं. देवघर कुठे असावं? वास्तुशास्त्रानुसार देवघर ईशान्य कोपऱ्यात असणं सर्वात योग्य मानलं जातं, कारण ईशान्य ही दिशा सकारात्मक ऊर्जेची आहे. ईशान्य कोपऱ्यात देव्हाऱ्याचं तोंड पश्चिमेकडे असलं तरी चालेल, पण तो कोपरा शक्य नसेल तर देवघर उत्तर भिंतीवर मध्यभागी ठेवून तोंड पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे करावं. देवघर कधीही दक्षिण भिंतीवर किंवा नैऋत्य कोपऱ्यात असू नये, यातून नकारात्मक ऊर्जा उत्पन्न होते. आता आपण देवघरात काय असावे आणि काय टाळावे हे पाहूयात. देवघर कधीही शयनगृह म्हणजेच बाथरूम, टॉयलेट यांच्यावर किंवा शेजारी नसावं. जागा कमी असेल तर पार्टिशन करून तरी पूजास्थळ वेगळं करावं. पूजाघराचा रंग शक्यतो फिकट पिवळा असावा, तो सात्विकता आणि शांततेचं प्रतीक आहे. पूजाघरात दक्षिण भिंतीला देवाचे फोटो लावू नयेत. महाभारताच्या युद्धाचे प्रसंग, हिंसक प्राणी, पक्ष्यांचे चित्र लावू नयेत. देव्हाऱ्याच्या अगदी समोर तिजोरी असू नये. पूजाघराला उंबरठा हवाच. देवघर हे काही फक्त एक शोपीस नाही आहे, ते प्रवेशद्वारासोबतच दिव्यता प्रस्थापित करतं.
देव्हाऱ्यावर किंवा त्यावर माळा ठेवू नये, असल्यास त्या वापरायच्या नाहीत. पूजास्थळ भिंतीत कोरून करू नये आणि संपूर्ण भिंतीला चिकटवूनही ठेवू नये. थोडी जागा हवेशीर असावी. पूजास्थळी अडगळ ठेवू नये. कपाटे दक्षिण पश्चिम दिशेला असावीत. भग्न मूर्ती किंवा तुटलेल्या मूर्ती देवघरात अजिबात ठेवू नयेत. अशा मूर्ती ताबडतोब विसर्जित कराव्यात. भगवान शंकर यांचे सगुण रूप स्मशानाशी संबंधित असल्याने त्यांची मूर्ती किंवा फोटो देव्हाऱ्यात नसावेत. ते घरात अशुभता वाढवू शकतात. लक्षात ठेवा, शिवलिंग घरात असावं पण भगवान शंकर यांचा फोटो असू नये. मारुतीची देवघरात पूजा करू नये, त्यामुळे कुटुंबाचा वंश खंडित होण्याचा धोका असतो. घरात फोटो चालेल पण देव्हाऱ्यात नको. शनीची सुद्धा देव्हाऱ्यात पूजा नको, त्यामुळे जीवनात दुःख आणि अडचणी वाढतात. गायत्री माता अत्यंत पवित्र मूर्ती आहे. त्यांच्या पूजेसाठी खूप सात्विक वातावरण लागतं. सामान्य घरात त्यांची पूजा करणं कठीण आहे. कालभैरव, म्हसोबा, पीर अशी देवता पूजास्थानी नको, यामुळे इतर देवांची कृपा लाभत नाही असं म्हणतात. बक्षीस म्हणून मिळालेले, सापडलेले किंवा कोणाचे आसरे देवघरात नकोत, त्यांचं शुक्रवारी विसर्जन करावं. आता आपण देवता कशा असाव्यात हे पाहूया. मूर्ती तीन इंचापेक्षा मोठी नसावी, असल्यास त्या विसर्जन करून लहान मूर्ती घ्याव्यात. देव भग्न, विद्रूप, डाग पडलेले, पाण्यात टाकल्यावर बुडबुडे येणारे असे नसावेत. यंत्र म्हणजे जसं की कुलदेवीचं यंत्र, इष्टदेवतेचे यंत्र हे जमिनीशी समांतर ठेवावेत, उभी ठेवू नयेत. एकाच देवतेच्या अनेक मूर्ती नकोत. मूर्ती व फोटो चालतील पण मूर्ती दोनपेक्षा जास्त नकोत. आता देवांची पूजा आणि नैवेद्य या संदर्भात बोलूयात. सकाळ संध्याकाळ नैवेद्य अर्पण करणे हा नियमच असायला हवा. देवांना जेवण दाखवल्याशिवाय घरात कोणीही जेवू नये. वेळ नसेल तर देवासाठी नैवेद्य बाजूला काढून मगच पुढचं जेवण घ्यावं, पण देवाचं प्रथम हे लक्षात ठेवा. जरी तो वासाचा धनी असला तरी, कारण जे घर नित्य देवाला नैवेद्य दाखवतं तिथे अन्नाची कमतरता कधीच जाणवत नाही. हे एक शाश्वत सत्य आहे. थोडक्यात काय, देवघर म्हणजे केवळ एक पूजास्थान नाही आहे, ते आपल्या घराचा आध्यात्मिक आधारस्तंभ आहे. आपल्या भावविश्वात, आपल्या संस्कृतीत देवघराचं स्थान खूप उंच आहे. त्यामुळे त्याच्या स्थापनेत, पूजेत आणि नियमांमध्ये आपलं संपूर्ण मन लावणं गरजेचं आहे. हे मार्गदर्शन जर तुम्हाला आवडलं असेल, उपयोगी पडलं असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या इतर मित्रमंडळींना सुद्धा नक्की शेअर करा. आपण लवकरच अशाच एका नवीन विषयासह भेटूच, पण तोपर्यंत देवाचं नामस्मरण करा, घरात सात्विकता ठेवा आणि प्रेमाने, श्रद्धेने आणि आनंदाने जगा.
ओम साईराम. जय गजानन.